नमस्कार. मी तुम्हाला आज परत एक गणपतीचीच गोष्ट सांगत आहे. शंकर आणि पार्वती यांना दोन मुलं, एक म्हणजे गणपती आणि दुसरा म्हणजे कार्तिक. गणपती आणि कार्तिक आता हळूहळू हळू मोठे व्हायला लागतात आणि मोठे व्हायला लागल्यानंतर त्यांना वाटतं की आता आपलं लग्न करायला हवं. मग ते म्हणतात, खरंच की आता आपण मोठं झालोय, आपलं लग्न व्हायला हवं नाही का? मग ते दोघंही जण आईबाबांकडे जातात, म्हणजे शंकर पार्वतीकडे जातात आणि त्यांना म्हणतात की आता तुम्ही आमचं लग्न करा. तेव्हा गणपती म्हणतो की माझा मान पहिला, प्रत्येक ठिकाणी माझा मान पहिला असल्या कारणाने माझं लग्न पहिल्यांदा व्हायला पाहिजे. पार्वती हसते. कार्तिक म्हणतो, असं काही नाहीये, प्रत्येक ठिकाणी तुझा मान पहिला याचा अर्थ तुझं लग्न व्हायला पाहिजे असं काही नाही, माझंही लग्न पहिल्यांदा व्हायला पाहिजे, आधी माझं लग्न मग तुझं. गणपती म्हणतो, नाही नाही नाही, आधी माझं लग्न मग तुझं लग्न. असं दोघांमध्ये वाद व्हायला लागतात. तेव्हा पार्वती म्हणते, थांबा थांबा, भांडू नका, असं करा म्हणे, तुम्ही दोघंही पृथ्वीला प्रदक्षिणा घालून या, जो आधी येईल आपण त्याचं आधी लग्न करू. ही आयडिया सगळ्यांना आवडते बरं का. आणि कार्तिक स्वामी लगेच आपलं वाहन मयूर याला घेतात आणि त्या मयुरावरती बसून पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्यासाठी निघतात सुद्धा. गणपती विचार करतो की आपलं वाहन तर उंदीर आहे, तो एवढासाचा छोटासा उंदीर, आपण त्याच्यावर बसणार, मग पृथ्वीला प्रदक्षिणा घालणार, मग ही प्रदक्षिणा घातल्यानंतर किती वेळ जाणार, तोपर्यंत कदाचित आपण म्हातारे सुद्धा होऊन जाऊ. नाही नाही. मग गणपती खूप बुद्धिमान आहेत, हुशार आहेत. ते मग काय करतात, शंकर आणि पार्वतींना एका आसनावरती बसवतात, त्यांची छान पाद्यपूजा करतात, त्यांना गंध अक्षदा फूल वाहतात, स्वतःच्या हाताने एक छान स्वादिष्ट असा पदार्थ तयार करतात, त्याचा नैवेद्य दाखवतात, तो नैवेद्य त्यांना भरवतात आणि भरवल्यानंतर शंकर पार्वती दोघंही तृप्त झाल्यानंतर त्या दोघांनाही 3 प्रदक्षिणा घालतात. आणि 3 प्रदक्षिणा घातल्यानंतर मग ते म्हणतात की आता माझं लग्न करा. तेव्हा पार्वती म्हणते, अरे तुला तर सांगितलं ना म्हणे मी की तू पृथ्वी प्रदक्षिणा करून ये, पृथ्वी प्रदक्षिणा करून झाली की लगेच आपण तुझं लग्न करू. शंकर म्हणतो, हो का म्हणे आई, म्हणे मी तुम्हाला एक नाही दोन नाही 3 प्रदक्षिणा घातलेल्या आहेत आणि जर आईला एक प्रदक्षिणा घातली तर ती पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळतं, असं मी तुम्हाला 3 प्रदक्षिणा घातलेल्या आहेत आणि आता तुम्ही माझं लग्न करा. असं म्हटल्यानंतर शंकर आणि पार्वती गालातल्या गालात हसतात आणि त्याच्या लग्नाला तयार होतात आणि ब्रह्मदेवाच्या मुली रिद्धी आणि सिद्धी यांच्याबरोबर गणपतीचा विवाह होतो.
आणि त्यांना नंतर क्षेम आणि लाभ असे दोन पुत्र होतात. म्हणजे ह्या कथेतून आपल्याला काय शिकायचं आहे बरं? आपण आपल्या आईवडिलांची आज्ञा पाळावी, आईवडिलांचा आदर करावा, आईवडिलांवरती प्रेम करावं, त्यांच्यावर माया करावी, त्यांचं ऐकावं. जर त्यांचा आपण आदर केला, प्रेम केला, माया केली, त्यांचं जर ऐकलं तर आपल्याला रिद्धी सिद्धी आपोआप प्राप्त होतात. आणि रिद्धी सिद्धी प्राप्त झाल्या की आपले क्षेम आणि कल्याण म्हणजेच लाभ हा आपला आपोआप होत असतो. हेच आपल्याला या कथेतून सांगितलेलं आहे. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर नक्कीच ही गोष्ट तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. नमस्ते.